रायगड लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या प्रचाराची महायुतीची सभा शिवसेना पक्षप्रतोद उपनेते महाड विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार भरत शेठ गोगावले यांच्या मार्गदर्शन नेतृत्वात आयोजित करण्यात आली होती. महाड पोलादपूर पुराच्या प्रसंगात असो, कोविड काळात असो, जर कोणी धावून गेलं असेल तर फक्त आणि फक्त भरत शेठ गोगावले. बाकी सगळे विकृत हसत बसतात. देशात पुन्हा नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी आणि राज्यात एकनाथ शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी 32 रायगड लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांना येत्या 7 मेला मतदान करून प्रचंड बहुमतानं विजयी करण्याचा विश्वास या सभेच्या निमित्तानं आमदार भरतशेठ गोगावले यांनी व्यक्त केला. महाड मतदारसंघातील जनता फुकटच्या शपथा घेत नाहीत, तर ही जनता विकासाची शपथ घेते आणि ठामपणे आमदार भरत शेठच्या पाठीशी उभी आहे आणि येत्या निवडणुकीत जास्तीत जास्त मताधिक्यानं सुनील तटकरे साहेबांना विजयी करू असा निर्धार उपस्थित जनसमुदायाच्या माध्यमातून व्यक्त करण्यात आला. या सभेस भाजपा विधिमंडळ गटनेते आमदार प्रवीण भाऊ दरेकर, घाटकोपर पूर्वचे आमदार परागभाई शहा, युवा सेना कार्यकारिणी सदस्य कोकण सचिव विकास शेठ गोगावले, the Raigad जिल्हा संपर्क प्रमुख अरुण चाळके, the Raigad जिल्हा सहसंपर्क प्रमुख चंद्रकांत कळंबे, जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर, राकाँपा महाड विधानसभा अध्यक्ष बाबूशेठ खानविलकर, मनसे उपाध्यक्ष राज पार्टे, अनंतराव महाडिक, महाड विधानसभा सभेतील मुंबई विभागाचे सर्व पदाधिकारी आणि महाड, पोलादपूर, माणगाव तालुक्यातील मुंबईवासीय मोठ्या संख्येनं उपस्थित होते.